रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. नाथांची भारुड, आजचा आपला भाग दहा. नाथांच्या भारुडावरचं आपलं चिंतन चालू आहे आणि नऊ भाग आपण आतापर्यंत नाथांच्या भारुडावरती चिंतन केलं आणि आज आपला हा दहावा भाग. प्रत्येक दिवशी आपण वेगळा अभंग घेऊन चिंतन करतो आहोत. भारुडावरचा एक अभंग घेतो आणि चिंतन करतो आहे. नाथरायांनी भारुड लिहित असताना सर्वसामान्यांना समजावं, सर्वसामान सर्वसामान्याच्या परिचित ओळखीचे, रोजच्या वापरण्यातले, रोजच्या समजण्यातले उदाहरणं देऊन महाराजांनी भारुडं लिहिली. वरवर भारुडं आपल्याला ऐकायला चांगले वाटतात, सोपे वाटतात, पण अर्थ मात्र त्याचा गहन आहे. आपण बघत गेलो आणि आज आपण ज्या भारुडावर चिंतन करणार आहोत ते भारुड आहे, त्या भारुडाचं नाव आहे बायको आणि हे कोडं या प्रकारातील भारुड आहे. काही भारुड खेळ प्रकरणातले आहे, काही भारुड जसं विंचू, सर्प, एडका असे प्राण्यांच्या प्रकारातले आहेत. काही दादला भारूड बघितला आपण, भूत भारूड बघितलं, असे अनेक प्रकाराचे भारूड आहे. आजचं जे भारूड आपण ज्या भारुडावर चिंतन करणार आहोत ते कोडं या प्रकरणातील भारूड आहे. भारुडाचं नाव आहे बायको. सर्वप्रथम ते भारूड काय आहे ते आपण बघू. अबाबाबाबा बायको मोठी, अबाबाबाबा बायको मोठी, घेतले घेतले मुसळ लागली पाठी. अबाबाबाबा बायको मोठी, घेतले मुसळ लागली पाठी. अग बायको नको मारू, अग बायको नको मारू, तुझे वासरू नेतो चारू. अबाबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. बायकोने दादला गरवार केला, बायकोने दादला गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. अबाबाबाब बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. एका जनार्दनी हुडा, साई शास्त्राचा केला चुराडा. आबाबाबाब बायको मोठी, आबाबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी.
अशा प्रकारचे भारूड आहे. बायको या नावाने ही भारूड आहे. आणि जसं मी सांगून गेलो, कोड या प्रकरणातील ही भारूड आहे. कोड म्हणजे काय महाराज? कोड म्हणजे एक असं विलक्षण असते, ते समजत नाही, त्यावर आपल्याला तर्क करावे लागतात आणि लवकर त्याचं उत्तर सापडत नाही. असं जे कोड आहे नाथ महाराजांनी तुमच्या आमच्या समोर ठेवलं. आता कोड म्हणजे काय तर आपल्याला नव्याने सांगायची गरज नाही. आपणही व्यवहारामध्ये गमतीनं बसलो असताना कोड म्हणून एक दुसऱ्याला विचारत असतो, सांग बरं तुला येते का हे कोड? करतो की नाही? करतो ना. लहानपणी आजी आजोबा आपल्याला विचारायचे, कोड सांगायचे आणि उत्तर विचारायचे, नाही का? आठवा ना आपला काळ. आणि आजही आपण मित्रमंडळी बसलो असताना काहीतरी कोणीतरी विचारते, कोडं सांगते आणि उत्तर विचारतो. उत्तर एवढं सोपं नसते महाराज. ते व्यवहारातले कोडे आहे, त्याचं उत्तर सोपं नाही, तर अध्यात्मातलं कोडं जे भारूड रूपातून एकनाथ महाराजांनी आपल्या समोर ठेवलं त्याचं उत्तर किती कठीण असेल. आपल्या व्यवहारातले जे कोडे आहेत ते एक दोन कोडे सांगतो, कारण कोडे प्रकरणातला अभंग असल्यामुळं. मला आठवते आमच्या आजोबा आम्हाला कोडं विचारायचे लहानपणी, तिसरी चौथीत असेल. आजोबा विचारायचे, गणित येते का रे तुला? म्हणून हो येतो ना, कारण आम्ही हुशार आहोत वर्गात. मग सांगतो मला, सोपं गणित आहे. आम्ही विचारा विचारा. मग आजोबा विचारायचे, हे बघ दोन बैल होती. किती? दोन बैल होती. आता मला सांग, एक मेला एक विकला, किती राहिले? आम्ही सहजगत्या विचार करायचो, हा दोन बैल, एक मेला एक विकला, किती राहिले? आजोबा काहीच नाही राहिलं. अरे तसं नाही, संख्येने सांग. मग आम्ही संख्येने सांगायचो, दोन बैल आहेत, एक मेला एक विकला, म्हणजे शून्य राहिले. मग आजोबा म्हणायचे चुकलं. आम्ही विचार करायचो, दोन बैल आहे, एक मेला आणि एक विकला, मग झिरोच राहायला पाहिजे, शून्यच राहायला पाहिजे, चुकते कुठं? मग आजोबा आम्हाला वेळ द्यायचे, वेळ विचार करून सांगा, काही केलं यायचं नाही हो, कोडा आहे ना. मग शेवटी आम्ही म्हणायचो, आजोबा आम्ही हारलो. मग आजोबा सांगायचे, अरे उत्तर चुकीचं आहे, एक बैल राहिला. मग आम्ही विचारतो कसं कसं सांगा बरं. मग आजोबा सांगायचे, अरे किती बैल होते? दोन होते आजोबा. बर, दोन होते, तर मग काय, मी काय म्हटलं तुम्हाला, एक मेला एक विकला, मग किती राहिले? तुम्ही शून्य सांगता, शून्य कसे राहतील? आम्ही म्हणायचो आजोबा एक मेला, दोनातून एक गेला, एक राहिला, एक विकला, मग किती राहिला? शून्य राहिलं. मग आजोबा म्हणायचे, अरे तसं नाही, एक मेला एक विकला म्हणजे मेच्या एक तारखेला एक विकला, मग किती राहिले? दोन पैकी एक राहिले ना. याला कोड म्हणतात महाराज. असे अनेक कोडे आहेत, तुम्हाला पण माहिती असेल.
एक असाच प्रश्न, असंच कोडं व्यवहारातलं सांगतो. आजोबा विचारायचे म्हणे, एका विहिरीत वीस माणसं उतरली आणि तेवीस वर आली, कसे? आम्ही विचार करायचो वीस उतरले आणि तेवीस कसे वर येणार? आम्हाला तर शक्य नाही. मग एक दुसरा कोणी भाऊ सांगायचा, तसं नाही, वीस उतरले आणि तीन अगोदरच विहिरीत होते, वीस आणि तीन तेवीस, तेवीस वर आले. मग आजोबा म्हणायचे, अरे मूर्खा तसं नाही. मग कसं आजोबा? मग आजोबा सांगायचे, अरे एका विहिरीत वीस उतरले तेवीस वरती आले, म्हणजे एका विहिरीत उतरलेले वीस, जे वीस विहिरीत उतरले ते वीस वर आले. म्हणजे किती वर आले? वीस उतरले आणि वीस वर आले. याला म्हणा कोड. मी का सांगतो आहे, हे भारूड प्रकरणातलं बायको नावाचा जो भारूड आहे हे कोड प्रकरणातलं आहे महाराज. आणखी बरेच कोडे आहे, आपल्याला कोडं सांगून चिंतन करायचं नाही, पण तरी एक आठवलं म्हणून सांगतो. एक असंच कोडं एकाने विचारलं, लहानपणचे सांगतो बरं, आताची गोष्ट नाही, आणि अजूनही काही काही कोडे येत नाही. लहानपणी कशाला, मोठेपणी विचारलं तरी येणार नाही, कदाचित तुम्हाला येईल. एक कोडं सांगतो. माझा भाऊ मोठा सैतान. काय कोडं आहे लक्ष देऊन ऐका. माझा भाऊ मोठा सैतान, बसतो नाकावर पकडतो कान. सांगा बरं, सांगा उत्तर सांगा. माझा भाऊ मोठा सैतान, बसतो नाकावर पकडतो कान. काय उत्तर आहे? नाही येतो, कोड्यातली भाषा आहे ना. मग त्याचं उत्तर असं आहे, माझा भाऊ मोठा सैतान, बसतो नाकावर आणि पकडतो कान. नाकावर बसला आणि कान पकडले. कोण आहे? चष्मा. म्हणजेच ही झाली कोडी. आता मला जास्त कोडी सांगून तुम्हाला कोड्यात टाकायचं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. शांती ब्रह्म एकनाथ महाराज या बायको या भारुडातून कोड रूपानं हे रूपक आहे. बायको, महाराज म्हणतात ही बायको खूप मोठी आहे. हा ठीक आहे, बायको मोठी काय आणि छोटी काय? मोठी म्हणजे वयाने मोठी आहे की तब्येतनं मोठी आहे की बुद्धीनं मोठी आहे, ज्ञानाने मोठी आहे की कशी आहे ते महाराज विचारू नका, पण मोठी आहे. बरं बरं आहे मोठी, ठीक आहे. मग आहे काय, कोणाची बायको मोठी असते, वयानेही मोठी असते, कोणाची तब्येतनं मोठी असते, काय त्याला काय मोठं समजण्याचं कारण काय आहे, त्यात सांगण्याचं कारण काय? पण महाराज म्हणतात तेवढंच नाही हो, घेतलं मुसळ लागली पाठी, घेतलं मुसळ लागली पाठी, आबा बाबा बायको मोठी. विनोदाचा भाग आहे. मुसळ घेतलं आणि पाठीमागं लावली लागली, मुसळ घेऊन लागली कशाला?
मुसळ कशाला घेऊन लागा? मारायला मागे लागली ना मुसळ घेऊन. मुसळ घेऊन लागली पाठी, घेतलं मुसळ लागली पाठी. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात अबाबाबाबा बायको मोठी. एवढी मोठी बायको आहे म्हणजे ही सबल बायको दुर्बल नवऱ्या नवऱ्याचा छळ करते, अशा अर्थानं रूपक घेऊन नाथ महाराज अध्यात्म सांगतात. त्याचा आपण विचार करणार आहोत. बघा, सामान्यतः जर बघितलं तर नवऱ्याच्या मागं मुसळ घेऊन बायको धावते का? आणि चारशे वर्षापूर्वी नवरा बायकोला मारायचा की बायको नवऱ्याला मारायची? हे बघ, कोणीच कोणाला मारू नये, तो काळ असो की आता, पण त्या काळात बायकांना नवरे मारायचे हे मात्र खरं आहे. आता बायकांना मारणं तर सोळाच, पण नवरेच मार खातात हाही आता काळ आहे. माझं म्हणणं असं आहे, त्यांनी मारू नये, हिने मारू नये, नाही का? पण नाथ महाराज रूपक घेऊन असं सांगतात की ही बायको एवढी मोठी आहे, अबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. आता ही बायको कोण आहे, कोणाच्या पाठी लागली आणि मुसळ म्हणजे काय, याचा थोडक्यात आपल्याला विचार करायला पाहिजे आणि तो आध्यात्मिक दृष्ट्या विचार करायला पाहिजे. पुढे जाऊन महाराज असं म्हणतात, अगं बायको नको मारू, तुझे वासरू नेतो चारू. यात कोडं आहे. त्याहीपेक्षा पुढचं कोडं असं आहे या अभंगामध्ये, बायकोने दादला गरवार केला, बायकोने दादला गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. दादला म्हणजे नवरा. बायकोने नवऱ्याला गरोदर केलं आणि मनाची इच्छा पूर्ण केली, शक्य आहे का महाराज? ते कोडं आहे. मग या कोड्याची भाषा समजून घेण्यासाठी संत वचनाचा आपल्याला विचार करावा लागेल. संत महात्म्यांनी आपल्यासमोर जर हे कोडं ठेवलं तरी त्यांच्याच भाषेमध्ये, त्यांच्याच वाङ्मयातून आपल्याला त्याचा अर्थ काढावा लागेल. तोच अर्थ मी जो महात्म्यांच्या मुखातून ऐकला किंवा त्यांच्याच ग्रंथरूपी ग्रंथातून जे चिंतन त्यांनी मांडलं ते वाचलं आणि तेच तुमच्यासमोर सांगतो की या कोड्याचा अर्थ काय आहे, ही बायको कोण आहे, हे मुसळ कोण आहे, ज्याच्या पाठीमागं लागले तो नवरा कोण आहे, याचा जर विचार केला तर असं दिसून येते ही अविद्यारूपी बायको आहे महाराज, अविद्यारूपी बायको. आणि अविद्यारूपी बायको देह नावाचं मुसळ घेऊन जीवाच्या पाठीमागे लागली. म्हणजे इथला नवरा हा जीव आहे, बायकोही अविद्या आहे आणि देह हा मुसळ आहे. हे बघा, आता थोडे हे कठीण आहे चिंतन मात्र. हम्म भारूड ऐकून जरी तुम्हाला असं वाटत असेल अबाबाबाबा बायको मोठी घेतलं मुसळ लागली पाठी म्हणजे विनोदी आहे, विनोद अजिबात नाही. गहन चिंतन आहे, थोडंसं गंभीर चिंतन आहे, खंबीर होऊन तुम्हाला ऐकलं पाहिजे. थोडं डोक्याच्या वर जाणारं सुद्धा आहे, पण आध्यात्मिक दृष्ट्या विचार जर केला तर अविद्यारूपी बायको ही जीवाच्या पाठीमागे देहरूपी देहरूपी मुसळ घेऊन धावते. नाथ महाराज म्हणतात घेतलं मुसळ लागली पाठी. ह्या अविद्येमुळे कुठल्याही जीवामध्ये तुम्ही या, कुठल्याही योनीमध्ये जन्माला या, अरे मानव जन्म असू द्या, पशूंचा जन्म असू द्या, पक्ष्यांचा जन्म असू द्या, जलचरां जलचरांचा जन्म असू द्या, तुम्हाला देह देहात यावंच लागेल की नाही? देहाशिवाय जन्म आहे का? मग असं हे देहरूपी मुसळ तुमच्या पाठीमागं लागते, आमच्या पाठीमागं लागते. कशामुळं? अविद्यारूपी बायकोमुळं. म्हणून नाथराय म्हणतात अरे बापरे, ही अविद्या मोठी बायको आहे, म्हणजे व्यापक आहे, ही अविद्या मागे लागते. म्हणून नाथराय म्हणतात अबा बाबा बाबा बायको मोठी घेतलं मुसळ लागली पाठी. पाठी लागली महाराज, पाठ सोडायला तयार नाही, काही केल्या पाठ सोडायला तयार नाही. आणि मग जीव म्हणतो, अगं जीव म्हणजे नवरा, बायकोला म्हणतो अगं तू कशाला ग मागं लागते एवढी, सांग ना मला काय करू. ती म्हणतो काय करू, काय बिलकुल लाड करायची नाही, मारणार म्हणजे मारणार, मुसळ घेऊन पाठीमागेच आहे. <laughs> नवरा विनवणी करतो म्हणजे जीव विनवतो, अगं तू असं करू नको, तुझ्या अंतःकरण रूपी जे वासरू आहे ना ते वासरू मी पंचविषयाकडे चारायला घेऊन जातो. यालाच नाथराय म्हणतात अग अग बायको, अग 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 बायको नको मारू, मारू नको मला, मुसळ घेऊन मारू नको, तुझे वासरू नेतो चारू. तुझं वासरू नेतो चारू म्हणजे जीवाचा अंतःकरण हे वासरू, अंतःकरण रूपी वासरू मी पंचविषयाचा चारा खायला घेऊन जातो. मी अगोदर सांगितलं जरा कठीण आहे विषय. म्हणून जीव हा अंतःकरण रूपी वासराला पंचविषयाकडे घेऊन जायला तयार होतो का? कारण या बायकोला भिवून म्हणजे अविद्येला भिवून, अविद्येमुळे हा जीव भ्याला महाराज. म्हणून या जीव भ्याला, हा भीतो जीव आणि पंचविषयाकडे आपलं वळवतो अंतःकरणाला. महाराज काय झालं मग? अहो एवढ्यावरच ती बायको थांबली नाही. अगं आता झालं की झालं ना, आता तरी शांत हो, आता कशाला मुसळ घेऊन मागे धावते? तेव्हा ती बायको म्हणते नाही नाही, माझा मनोरथ मला पूर्ण करून घ्यायचा आहे. काय मनोरथ आहे तिचा? अविद्यारूपी बायको आश्रय रूपाने राहून जीवाच्या आणि प्रपंचाचं कारण करून आपली प्रजोत्पादनाची हौस पूर्ण करून घेते. याला म्हटलं नाथरायांनी कोड रूपात सांगितलं. काय सांगितलं कोड रूपात?
बायकोने दादला गरवार केला, बायकोने दादला गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. बायकोने दादला गरवार केला. गरवार म्हणजे गर्भवती, गरोदर. आता मला सांगा, नवरा गरोदर होत असतो का? कोड्यातली भाषा आहे म्हणून सांगतो. ती बायको म्हणते मी नवरा गरोदर करणार, म्हणजे माझी हौस बागून घेणार, मनाचा मनोरथ पूर्ण केला म्हणजे माझ्या मनाप्रमाणे त्याला वागायला लावलं. कोणाला? अविद्येने जीवाला मनासारखं वागवायला लावणं म्हणजे बायकोने दादला गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण केला. अबबाबाबा. म्हणून नाथराय म्हणतात अरे बापरे एवढी मोठी, अबबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. आता महाराज याच बायकोने ही मागे लागली. नाथराय म्हणतात अरे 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 अरे, या बायकोने सहा शास्त्राचा चुराडा केला महाराज. या अविद्येने ब्रह्मस्वरूपावर आमच्या पांघरून घातलं, आम्हाला देहात अडकवून ठेवलं. आमचा आत्मा हा देव आहे, आम्ही ब्रह्मस्वरूप आहे, यावर आवरण घातलं आणि साही शास्त्राचा चुराडा केला. याचा अर्थ असा आहे, तिनं भ्रम मनामध्ये निर्माण केला. हे जगत सत्य आहे असं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला, विषयात सुख आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला, देह हाच आत्मा आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. कोणी? अविद्येने. अविद्या माणसाला खरं सांगेल का महाराज? नाही सांगणार ना. मग ही अविद्यारूपी बायको महाराज आपल्याला विषयामध्ये रंगवते, देह हाच आत्मा आहे असं सांगते, जगत सत्य आहे असं सांगते. परिणाम काय होतो? साही शास्त्राचा चुराडा म्हणजे नाश होतो. सहा शास्त्र कोणते? सांख्य, योग, वैशेषिक, न्याय, पूर्वमीमांसा आणि वेदांत शास्त्र ही जी सहा शास्त्र आहे, या सहाही शास्त्राच्या मताला ती नाश करायला लावते. काय मत आहे? साही शास्त्राचं मत असं आहे महाराज, पुरुष असंग आहे, चित्तवृत्तीचा निरोध करावं असं योगशास्त्र सांगते. पण ही बायको म्हणते नाही नाही, चित्तवृत्तीचा निरोध करायचा नाही. जगत कारणात ईश्वर आहे हे जे वैशेषिकांचं शास्त्र आहे तेही मान्य करत नाही. दुःख निवृत्ती करावी असं जे सांगते न्यायशास्त्र तेही तिला मान्य नाही. आणि विधी निषेध पाळावे हे पूर्वमीमांसा शास्त्र सांगते तेही ते मानायला तयार नाही. आणि ब्रह्म साक्षात्कार करून घ्यावा हे जे वेदांत शास्त्राचं म्हणणं आहे तेही ते मानत नाही. आणि मुसळ घेऊन पाठी लागते आणि जीवाला देहात अडकून टाकते. याला म्हणायचं एवढी मोठी भयानक ती बायको असल्यामुळे नाथराय म्हणतात अबाबाबा बायको मोठी घेतलं मुसळ लागली पाठी. अशा प्रकारचा या भारुडाचा अर्थ आहे. आणखी एक दुसऱ्या अंगानं जर याचा अर्थ घ्यायचा झाला तर इथे परमात्मरूपी भोळा नवरा आणि आदिमायारूपी कजाक बायको असंही आपल्याला वर्णन करता येईल. मुळात परमात्मा हा निर्गुण आहे आणि या निर्गुण परमात्म्याला असं वाटलं की आपण जगत निर्माण करावं आणि त्याच्या मनात जगत निर्माण करावं असं वाटलं, विश्व निर्माण करावं असं वाटलं, तीच उपाधी त्याच्या पथ्यावर पडली आणि ही माया त्या ठिकाणी निर्माण झाली महाराज. म्हणजे सगुण रूपाला आणावं म्हणजे जगत निर्माण करावं म्हणजे सगुण निर्माण करावं, त्यासाठी माया निर्माण केली आणि ही माया म्हणजे बायको आणि परमात्मा सगुण रूपाला आला म्हणजे नवरा झाला आणि हे झालं नवरा बायको. म्हणून या मायेनं काय केलं, जगत निर्माण केलं. म्हणून जगतामध्ये हे माया पसरल्यामुळे नाथराय म्हणतात अबाबाबाबा बायको मोठी व्यापक आहे ना, आणि मुसळ घेऊन पाठीमागं लागली, मुसळ घेऊन पाठीमागं लागली आणि काय सांगते निर्गुण परमात्म्याला म्हणते आता तू एक काम कर, हे माया निर्माण केली, जगत निर्माण केलं, आता जगतामध्ये चैतन्य रूप सर्वत्र तुझं म्हणजे प्रजोत्पादन कर, वाढव, म्हणजे मूळ प्रकृती म्हणजे मोठी बायको आणि संकल्पाचं मुसळ घेऊन पाठीमागं लागली माया परमात्म्याच्या, निर्गुण परमात्म्याच्या, आणि त्याला सगुण रूपाला आणलं म्हणजे ती पुत्र रूपाला आला. बघा एक शुक्रवारच्या अभंगामध्ये अभंग आहे, पती जन्मला माझे उदरी मी झाली तयाची नोरी. अहो नवराच माझ्या पोटी आला, पती जन्मला माझे उदरी, माझ्या पोटी आला पुत्र, मी त्याची बायको झाली. कोडा आहे महाराज, भाषा समजत नाही, अध्यात्माची भाषा आहे, हे मोठमोठ्या महात्म्यांच्या मुखातून ऐकली तरच समजते. या ठिकाणी पण तोच भाव आहे, जगतरूप संसार करायचा म्हणून सगुण नवऱ्याची आवश्यकता निर्माण झाली आणि त्या सगुण नवऱ्यात कळून सुज्ञ भोळा नवरा असल्यामुळे तो बायकोला म्हणतो, अगं मुसळ घेऊन का धावते माझ्या मागे, धावू नको बरं, धावू नको. निर्गुण परमात्म्याला ती सगुण रूपाला आणलं, बरं आणलं तर आणलं, ठीक आहे, आता सर्वत्र मी निर्माण केली, सृष्टी निर्माण केली, सर्व केलं, आता तुला काय पाहिजे? म्हणे नाही, सर्वत्र जीव चैतन्य पाहिजे, तेही केलं. बरं आता आता तरी मारू नको. अब बायको मोठी, घेतलं मुसळ, लागली पाठी, अग अग बायको नको मारू, तुझे वासरू नेतो चारू, तुझे वासरू चारायला नेतो. नवऱ्याला गरोदर केले, याचा अर्थ काय आहे? पुन्हा आणखी या विश्वाचा त्या ठिकाणी विश्व वाढवलं, विश्व प्रसवलं, याला म्हणायचं गरोदर केलं. आणि या नवरा बायकोचं असं हे जे कोडं आहे ना, हे नाथ महाराज आपल्यासमोर ठेवतात की हे मोठं कोडं आहे, मोठमोठ्यांना सुट सुटलं नाही, तुम्हाला कुठून सुटणार? कारण हे साही शास्त्र यांनी बाजूला ठेवले. अशी ही निर्गुण परमात्मा आणि माया, ही मायारूपी बायको ही मोठी महाराज मोठी आहे. म्हणून महाराज म्हणतात अबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. मुसळ घेऊन मागे लागली आणि सगुण रूपानं देवाला आणलं आणि जगत निर्माण केलं. म्हणून ह्या जगत कारणाला कारणीभूत असलेली ही माया, या मायेपासून सावध राहावं म्हणून नाथराय म्हणतात अबाबाबा बायको मोठी. दोन्ही अंगानं आपण आता थोडा विचार केला. थोडक्यात अर्थ असा आहे ही माया देवाने निर्माण केली आणि या मायेने जगत निर्माण केलं. आणि म्हणून हे जगत निर्माण केलं, खरं पाहता मायेने जगत निर्माण केलं की देवाने जगत निर्माण केलं? जगत कोणीही निर्माण करू द्या, पण जगतामध्ये जे मायेनं आपल्याला अडकवलं ना ते वाईट आहे. भगवंताने जगत निर्माण केलं, तुम्हा मला निर्माण केलं कशासाठी? त्याचा धावा करावा म्हणून निर्माण केलं. पण मायेने देवाकडे न नेता देहाकडे आपल्याला त्या ठिकाणी नेलं महाराज. म्हणून देहरूपी मुसळ जीवाच्या पाठीमागं लागलं, त्याला कारण ही माया आहे, ही अविद्या आहे. म्हणून ही अविद्या माणसाची जावी आणि खऱ्या अर्थानं सुज्ञपणानं ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून महाराज म्हणतात ह्या बायकोपासून थोडासा सांभाळून राहा. म्हणून तिचं स्वरूप सांगताना महाराज म्हणतात अरे व्यापक आहे, मोठी आहे, ही मागे लागते मुसळ घेऊन, जरा सांभाळून. अबाबाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. अशा प्रकारचे कोडं रूपातलं भारूड यावर आपण चिंतन केलं. थोडं चिंतन आध्यात्मिक आहे, थोडं गहन आहे, थोडं समजायला कठीण आहे, पण भारूड असल्यामुळं आणि हे आध्यात्मिक कठीण सुद्धा चिंतन आपल्याला समजलं पाहिजे, त्यावरही आपल्याला चिंतन करता आलं पाहिजे. थोडं जरी त्यातलं आपल्याला समजलं तरी भरपूर होईल. त्या दृष्टीनं आपण या अभंगावर, कठीण अभंगावर थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जसं चिंतन करता आलं तसं चिंतन केलं. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी ते चिंतन सेवा आपण अर्पण करू आणि इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये भारूड प्रकरणावरचा दुसरा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. पण आपल्या नियमाप्रमाणे नाथरायांचं आपल्याला भजन करावं लागेल. श्री भानुदास श्री एकनाथ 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज की जय.